समाधान मुंडे आणि सुहास साबळे यांच्यामधील कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडिया प्रचंड अशी व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी परळीमध्ये शिवराज आपटे याला जी प्रचंड अशी मारहाण झाली होती, नऊ ते दहा जणांनी घेरा करून जी मारहाण केली होती, त्यानंतर ही सोशल मीडियावर कॉल रेकॉर्डिंग सध्या प्रचंड अशी व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पहा काय आहे संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग.
का म्हणून तसं बोललास भावा?
अरे फक्त हा म्हणलं, काय बोललो मी?
काय तुला पटायलय? त्याला बोलते, सॅमला बोल. म- ओळखीत आहे ना ते?
हॅलो.
ते ओळखीत आहे ना तुया?
हा.
बोल ना मग त्याला, व्यवस्थित बोल ना जरा बुल्ल्याच्या बाला.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं.
भरली का म्हणलं?
हा.
भरली का म्हणलं?
तुया काय संबंध आहे? नीट बोल.
भरली का म्हणलं?
तुला सांगू का भरली का?
स्वा- स्वा- स्वाश्या स्वाश्या.
दुसरा शब्द रॉंग पडला.
हा.
गबस तू, गबस, थांब, गबस गबस.
रॉंग पडलाय.
काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
हम्म, या मग परत.
हो, येतो.
तेच म्हणलं, लय भरलेवणी करू नको.
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
भरलेवणी करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
थांब, थांब, दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द.
सॅम, माझ्यासाठी भावा ये ना समजून राव किती बाल का.
येऊ दे, कोण दाही भाई दादा इच्छित नाही, येऊ दे. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर, शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय मा- नीट बोलणार राव.
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार ह्याच्या भांडणात? तू येणार त्याच्या भांडणात?
हो, जाऊ कशाला उगा त्याच्या.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ.
ते माहिती आहे.
रोहित्या एक दोन शब्द रॉंग बोललाय, तीन शब्द रॉंग बोललाय. हे त्या तीन कोयते घातले तर आपल्या बापात बदल ज्या दिवशी ते येईल त्या दिवशी.
हॅलो शिर्या.
कशाला घातले तर उलटे घाले.
हा, सुहास साबळेला त्याच्या घरापासून ते आमचं साईनगर आहे तिथपर्यंत त्याची दिंडी मी स्वतः काढणार आहे.
हा.
मी स्वतः म्हणजे आमचे आहे पंधरा वीस पोरं, ज्या दिवशी परत येईन त्या दिवशी त्याची आम्ही दिंडी काढणार आहेत.
हम्म. हा.
माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त नको, तू नको मध्ये पडू, आपले कसे चांगले संबंध आहे, तू मध्ये नको पडू.
आता आता तू बघ ते पियुषा किती शिव्या द्यायला, आता तूच बघ.
तू म्हणलास तुझे पाय तोडतो.
मग ते क्रॉस बोलला ना समोर, तू तसं कसं म्हणायला?
मग मी काय म्हणतोय, आता मी त्याला पाच वाजता तुझ्या गलीच्या कॉर्नरला आणतो, तू त्याला काय करायचंय ते कर.
हा.
तिथून पुढे मग आमचा प्रश्न राहिला आम्ही काय करणार ते.
हम्म.
हम्म. पाच वाजता तुला कॉल करतो मी, तुझ्या चौकात येणार आहे पाच वाजता.
जाऊ दे आता. हो.
हा, तुला करतो मी पाच वाजता फोन.